फास्टर फेणेची काश्मिरी करामत. भा. रा. भागवत. प्रकरण 11. शेवट गोड क्रीम केक. मालीच्या वडिलांनी हाऊसबोटीला कुलूप लावले आणि ते मामींना म्हणाले, चला, फोन बिन करण्याच्या भानगडीत न पडता आपण सरळ आदमपुऱ्यालाच जाऊ. या खेपेस शिकाऱ्यातून जाऊया. चलावं. ती दोघे शिकाऱ्यात बसली. त्यावेळी गारठा चांगलाच भासत होता. मामींनी आपली शाल अंगाभोवती लपेटून घेतली आणि मामांनी वुलन कोटाची कॉलर बंद करून पट्टीचे बटण लावले. ते म्हणाले, एव्हाना संपूर्ण पत्ता लागला असेल अशी आशा आहे. सांगायलाच हवा काहीतरी बाई. या बन्याला स्वस्त म्हणून बसवत नाही. जिथं तिथं नाक खुपसतो अन बरोबर त्या पोरीला अडकवतो. मामा हसून म्हणाले, तो मुळीच तिला बोलावत नव्हता. बन्या नि अन्वर जात होते. ही चित्र काढायला म्हणून गेली अन आपण होऊन कडमडली. माली कसली, माल्या आहे तो, टॉमबॉय. पुरे पुरे. अन मला तिची एकटीचीच काळजी वाटते अन बन्याबद्दल काहीच वाटत नाही असं समजू नये बरं का. मालीबद्दलच्या काळजीचा प्रश्नच उरलाय कुठे? मामा म्हणाले, काळजी फक्त त्या दोघांची आहे. माली तर पोलिसांना मदत करतीये, ते तर झालंच. मामीचे मातृहृदय खुश झाले आणि जरा वरमलेही. मालीपेक्षा बन्याची काळजी केव्हाही जास्तच. कारण माली एक वेळ स्वतःच्या जीवाला जपेल अन वेळप्रसंगी बन्याला, पण हा पोरटा म्हणजे 12 पिंपळावरचा मुंजा. त्याला कशाची कशी शुद्ध असते का? नको त्या गोष्टी ओढवून घेतो अन आपट्या खातो. काय मेले बॉब काय, पॅराशूट काय अन हेर काय, सगळंच. चोर नि हेर पकडणं ही पोरासोरांची का कामं असतात? पोलिसांनीच करावीत ती. बन्या केव्हाच कड्यावरून आपटी खाऊन बचावला आहे हे सुदैवाने यांना अजून कळलेले नव्हते. नाहीतर मामींची शिकाऱ्यातच शिकार झाली असती. पण आता पोलीसच करतायत की सगळं. बन्याने त्यांना फक्त दिशा दाखवून दिली एवढंच. मृदू नि मिस्किल हसत मामा म्हणाले, मऊ मऊ शब्दांत एखाद्याला चिमटे घ्यावेत तर ते मामांनीच. पोलीस त्यातून कसे निसटतील? मामींना हे माहीत होते. त्यांच्याही मुखावर एक क्षीण स्मितरेखा उमटली, पण लगेच ती मावळली. कारण त्यांचे मन खरोखरीच धास्तावले होते. मामीला आदमपुरा पोलीस स्टेशनवर सोडून त्या पतिराजांबरोबर घरी आल्या. दोघांनी जेवण वगैरे केले. पण मामींना क्षणभरही चैन पडत नव्हते. त्यांचा जीव टांगल्यासारखा झाला होता. मामींनी एक डुलकी घेऊन बाहेर पडण्यासाठी मामींना हाक मारली तेव्हा सर्व तयारीनिशी शालबील गुंडाळून खुर्चीत त्या वाटच पाहात बसलेल्या त्यांना दिसल्या. लवकरच शिकाऱ्याने त्यांना आदमपुऱ्याच्या किनाऱ्यावर पोचवले आणि दोघे उतरून पोलीस स्टेशनच्या वाटेला लागली. आदमपुऱ्यात यावेळी बरीच गडबड उडालेली होती. पोलीस ठाण्याचे आवार पोलिसांच्या वर्दळीने गजबजून गेले होते. एक जाडा आणि एक उंचाडा असे पाकिस्तानी हेर पोलिसांच्या जाळ्यात सापडले आहेत आणि तिघा हुशार मुलांची बहादुरी या यशाच्या मुळाशी आहे, हे वृत्त कसे कुणास ठाऊक एव्हाना वाऱ्यासारखे श्रीनगरात पसरले होते. वाटेत ज्याच्या त्याच्या तोंडी तोच एक विषय होता. कहते हैं इन तीनों में एक लड़की भी है और एक चेक शर्ट वाला लड़का उनका लीडर है. मेड इन महाराष्ट्र, फास्टर फेणे उसका नाम. फास्टर? आं? क्या अजीब नाम है जी. लड़का भी अजीब है. फास्टर फास्टर फास्टेस्ट. मोटार के माफक चलते हैं उसके पैर. मोटार के माफक चलते हैं उसके पैर, हाथ और मगज भी. यह बात है. संभाषणाचे हे तुकडे मामा मामींच्या कानांनी जाता जाता आत्मसात केले. मामा उद्गारले, काहीतरी झालेलं दिसतंय. म्हणजे? म्हणजे फायनल. आता हे विजेते वीर ठाण्यापर्यंत आले की नाही एवढंच पाहायचंय. आणि आले असले तर कशा स्थितीत आलेत हेही पाहायचंय. तसे म्हटले तर बन्याला मनोमन मामींनी केव्हाच ठाण्याला पोचवले होते म्हणा. पण मगज शाबूत नसला तरी त्याचे शरीर तरी शाबूत आहे ना, याची त्यांच्या मातुल हृदयाला आता चिंता लागलेली होती. पोलीस स्टेशनच्या पायऱ्या चढून गेल्याबरोबर त्यांना एक विलक्षण दृश्य दिसले. खुद्द एका पोलीस कॉन्स्टेबलला हातकड्या घालून एक जमादार बाहेर आणीत होता. ते पाहून मामा मामी इतकी चकित झाली की आपल्या मुलांचाही क्षणभर विसर पडून त्या तुझ्याकडेच त्यांचे डोळे लागले. तेवढ्यात त्यांच्याजवळ आलेल्या एका अस्वस्थ कारकुनाने अनाहूतपणे त्यांना हळूच बातमी दिली, गद्दार कॉन्स्टेबल याकूब पाकिस्तान को शामिल था.
लेकिन हथकडियाँ तो क्या हुआ? इन लोगों को खाली हथकडियाँ नहीं, इनकी नरडियाँ तोड डालनी चाहिए. मामा पाहत राहिले. त्यांची मान आपसूक होकारार्थी झुकली. या देशद्रोह्यांचे गळे दाबून जरी नाही तरी गोळ्या झाडून प्राण घ्यायला हवेत असे त्यांचेही मत होते. पण एका साध्या लेखणी बहाद्दर कारकुनाने तळतळून काढलेले ते उद्गार त्यांना सूचक वाटले. जम्मू काश्मीरातल्या सर्वसामान्य माणसांमध्येसुद्धा या घरभेद्यांविरुद्ध केवढा संताप उसळलेला आहे याची ती एक निशाणीच होती. याकूबला पोलीस व्हॅनमध्ये चढविण्यात आले आणि व्हॅन स्टेशनचे आवार सोडून बाहेर पडली. मामा मामी उंबरठा ओलांडून ऑफिस रूममध्ये पाय ठेवीत होते त्याचवेळी डिटेक्टिव्ह मनसूर आपली शेवटची नोंद करून कागद साहेबांपुढे सारीत होता. मनसूरचे शब्द यांच्या कानांवर पडले. एकंदर 16 जणांना अटक केलेली आहे. पाक हेरांच्या एका फार मोठ्या कारस्थानाचं आपण उच्चाटन केलं आहे असं समजायला काही हरकत नाही. या आपण. शब्दाच्या मर्यादा फार व्यापक आहेत. मनसूर इन्स्पेक्टर ओमप्रकाश चिरूट शिलगावीत म्हणाले, केवळ तू नि मी किंवा पोलीस खातं त्यात समाविष्ट नाही. त्या बालवीरांनाही जरूर ते श्रेय आपण दिलंच पाहिजे. ओ, आप आये, पधारिये. हे शेवटचे शब्द त्यांनी खुर्चीतून उठत उच्चारले होते, कारण फास्टर फेणेचे मामा मामी तेवढ्यात आत प्रविष्ट झालेले त्यांना दिसले होते. मैं कहता था, त्यांना मध्येच थांबवून मामा म्हणाले, मैंने सब सुना है. पहले हमें बताइए, हमारे बहादुर बच्चे किधर है? आइए मेरे साथ. असे हसत म्हणून मनसूरने त्यांना आतल्या एका खोलीत नेले. तिथे एका प्रशस्त आरामखुर्चीत एक मानवी पार्सल पडलेले होते. बन्या उर्फ फास्टर फेणे अक्षरशः तो एक पार्सल पडलेले दिसत होते. पोस्टाच्या तिकिटाप्रमाणे चिकटपट्ट्यांची अनेक लेबले त्याला आपादमस्तक शोभा आणीत होती. त्यापूर्वी केव्हाच तो धुतला पुसला गेला असूनही पोस्टाच्या काळ्या शिक्क्यांप्रमाणे अजूनही काही ठिकाणी चिखलमातीचे डाग तो मिरवीत होता. म्हणजे हे पार्सल सरळ या मुक्कामावर आले नव्हते. अनेक ठिकाणाहून मार खाऊन री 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 डायरेक्ट होऊन आता ते योग्य मालकाच्या हाती पडले होते म्हणा. बन्याचा डावा हात तर चक्क फळी बांधून कापडपट्टीने गळ्यात अडकवलेला होता. सुदैवाने हाड मोडलेली नव्हते.
नुसतेच सरकले होते. बन्या उर्फ फास्टर फेणे या मंडळींबरोबरच आता बाहेर पडला. बन्याने प्रसंगाबरोबर वाहत जाऊन आज एवढे वीरकृत्य केले खरे, पण त्याचा परिणाम नंतर त्याच्या वाळकुड्या देहाला जाणवल्याशिवाय राहिला नाही. उंचाड्याच्या भीषण बॉम्बबाजीचे आकर्षक आतिषबाजीत रूपांतर करून फास्टर फेणे वाळवंटातल्या दगडगोट्यांत कोसळण्यापूर्वीच त्याला इन्स्पेक्टर ओमप्रकाशनी सावरून धरले होते म्हणून बरे झाले. पण त्यांच्या तोंडचे कौतुक ऐकायला मात्र तो शुद्धीवर राहिला नाही. ओमप्रकाशने त्याला ताबडतोब उचलून जीपपर्यंत नेले. तिथे अन्वर नि माली यांनी त्याला आपल्या ताब्यात घेतले आणि प्रथमोपचार साहित्यानिशी त्याची सेवा केली. ओमप्रकाश यांच्या सूचनेनुसार जीप लगेच हॉस्पिटलकडे पुढील उपचारासाठी निघून गेली. इन्स्पेक्टर ओमप्रकाश तातडीने डिटेक्टिव्ह मनसूरकडे धावले. त्यांनी बांधकामाच्या जागेवर झडतीसत्र पुरे केले असून गिरफ्तार केलेल्या लोकांना व्हॅनमध्ये चढवण्याचा सपाटा लावला होता. व्हॅनभोवती हत्यारबंद पोलिसांचे कडे होते. इकडे फास्टर फेणे आणि मंडळी इस्पितळात पोचली. तिथे बन्यावर उपचार केले. नर्स डॉक्टरांनी त्याचे अल्पावधीत जे रूपांतर केले त्यामुळे बन्या आता कसा दिसत होता ते आपण वर पाहिलेच आहे. बन्याने शुद्धीवर येता क्षणीच विव्हळत उद्गार काढले होते, कुठाय मी? आयाई! बन्या, अरे तू इथे पोलीस स्टेशनवर आहेस. हा बघ अन्वर, माली म्हणाली. अंग फार ठणकतंय का रे? काही नाही, तसं विव्हळण्याइतकं फार नाही, बन्या पुन्हा विव्हळत म्हणाला. पण पण अन्वर, तुझ्या कपाळाला काय झालं? अरे कुछ नहीं यार, मामूली गोली है वह. मला गोळ्या चाखायला आवडतात ना, आज गोळीने मला चाटलं. फास्टर फेणे खुशीत येऊन हसला. अशी उत्तरे त्याला एकदम आवडायची. अन्वरच्या अशा वागण्यामुळेच बन्याला तो सख्खा भावाइतका प्रिय झाला होता. आणि माले, तू कोंडवाड्यातून केव्हा बाहेर पडलीस? कसं वाटलं तिथे? ते सगळं मग सांगू. अरे बन्या, आपण कोंडवाड्यात फार काळ राहणंच शक्य नाही. कोंडवाडा मेंढरांसाठी नि चोरांसाठी असतो आणि हेरांसाठी. बन्या म्हणाला, ते कोंडले ना सगळे.
One and all. त्याचवेळी आत आलेले मन्सूर चाचा हसत म्हणाले, फास्टर फेणे, तू ठीक असशील तर व्हीलचेअरमध्ये घालून तुला थोडा वेळ चहापानासाठी आमच्या कचेरीत न्यावं म्हणतो. चहा विथ क्रीम. चहा विथ क्रीम केक, मन्सूर चाचा. ऑफकोर्स, मन्सूर चाचा म्हणाले. अरे, नुसता केकच नाही, भरपूर स्वीट्स आणली आहेत शहा स्वीट्स मार्टमधून. सरकारी माल अन तुम्ही आहात सरकारी पाहुणे. अर्थात या सरकारी पाहुण्यांपेक्षा वेगळं, माली म्हणाली. बन्या एकाच अटीवर यायला तयार झाला. म्हणजे एका पायावर चाकांच्या खुर्चीची कल्पना त्याने ठुकरावून दिली. ताडदिशी उभा राहून तो म्हणाला, झालंय काय मला? चला, मी चालत येतो. त्याचा बाहू पकडून माली अन्वरला एकीकडे म्हणाली, हा क्रीम केक बोलतोय. मामा मामींनी आता बन्याला पाहिले तेव्हा तो आरामखुर्चीतच पहुडलेला असला तरी फार फार खुशीत होता आणि याला कारण त्याने नुकतीच रिचवलेला त्याचा आवडता क्रीम केक. मामींनी बन्याला पाहिले मात्र बन्या असे म्हणू त्यांनी आरामखुर्चीच्या हातावर बैठक मारली आणि त्याच्या डोक्यावरून त्या निशब्दपणे हात फिरवू लागल्या. त्याच्या डोळ्यांतून प्रेमाश्रू ओघळत होते. मामांच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे प्रसन्नतेची स्मितरेषा झळकत होती. मामासाहेब, लीजिए अपना पार्सल, डिटेक्टिव्ह मंसूर त्यांना म्हणाला. अगर ये बच्चे इस जंगल में आज न कूदते तो मैं आज शायद जिंदा भी नहीं होता. फास्टर फेणे, यह बाजी तुम्हारी है और आज का दिन मेरे ख्याल में जिंदगी भर रहेगा. तू काश्मीरचं खोरं दणाणून सोडलंस. आम्ही हा प्रसंग कदापि विसरणार नाही. आम्ही पण तुम्हाला विसरणार नाही मन्सूर चाचा, फास्टर फेणे मोठाल्या जलभऱ्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत म्हणाला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून मामांनी भाच्याला जणू अनुमोदन दिले. प्रकरण 11, अंतिम प्रकरण येथे समाप्त. फास्टर फेणेची काश्मिरी करामत, भा. रा. भागवत.